विद्या मंदिर चन्नेकुप्पीच्या विद्यार्थ्यांची गावातून टाळ मृदुंगासह दिंडी. पालखीत विठ्ठल रुक्माई, विद्यार्थ्यांच्या पारंपरिक वेशभूषेनं दिंडीला रंगत. फुगडी, रिंगण सोहळ्यामुळे वातावरण भक्तिमय.
गडहिंग्लज तालुक्यातील चन्नेकुप्पी येथील विद्या मंदिर शाळेमध्ये आषाढी एकादशी निमित्त भक्तिमय वातावरणात विठ्ठल दिंडीचे आयोजन करण्यात आले. यावेळी इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी पारंपरिक वारकरी वेशात टाळ वाजवत डोक्यावर कळशी व तुळशी वृंदावन घेऊन गावातून दिंडी काढली. विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीची पालखी घेऊन विद्यार्थ्यांनी संपूर्ण गावात भक्तिभावाने प्रदक्षिणा घातली. दिंडीचे ठिकठिकाणी गावातील माता बहिणींनी औक्षण करून हळदी कुंकूचा कार्यक्रम घेत मुला मुलींना आशीर्वाद दिले. विद्यार्थ्यांनी फुगडी खेळत आणि रिंगण सोहळा साजरा करत वातावरणाला अधिकच भक्तिमय केले. विठू माऊलीच्या जयघोषात परिसर दुमदुमून गेला. या भक्तिमय सोहळ्यासाठी मुख्याध्यापक अशोक बेनके यांच्यासह शिक्षक गुणाजी राणे, लता मांगले, आनंदा आजगेकर, उत्तम भानवसे तसेच अंगणवाडी शिक्षिका, मदतनीस आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षांसह सर्व सदस्यांचे सहकार्य लाभले. चन्नेकुप्पी गावात या आनंदवारीमुळे एक सकारात्मक भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. विद्यार्थ्यांच्या अशा पारंपरिक उपक्रमाचे ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे स्वागत व कौतुक केले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.